आम्ही नेमकं इथे जी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, तत्कालीन मुख्यमंत्री, यांनी जी लाडका भाऊ योजना म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे पूर्ण महाराष्ट्रात सिलेक्ट केले होते, त्या अनुषंगाने या प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ हा प्रशिक्षणाचा फक्त सहा महिन्याचा आहे. आता चार महिने भरत आले आणि यांचे फक्त दोन महिने राहिलेले आहेत. तर यांच्या मुख्य मागण्या आहे की प्रशिक्षणाचा जो पिरियड आहे किंवा कालावधी आहे, या कालावधीनंतर यांना कंटिन्यूज करण्यात यावे, यांच्या मागणी आहे. नियमानुसार यांना जे वेतन ठरवलेलं आहे शासनाने, ते वेतन नियमानुसार देण्यात यावे आणि कमीत कमी सगळे जे क्वालिफाईड लोक आहेत यांना मिनिमम वेतन वीस वीस हजार रुपये देण्यात यावे. काही मुलांना दप्तर दप्तर दिरंगाईमुळे कसं होत आहे की यांच्या खात्यात हे जे काम करतात यांना जे वेतन आहे हे वेतन वेळेवर मिळत नाही.